नमस्कार. आता ऋषिकेशची आई पार्वती आई ही मुद्दाम दुसरी एका बाईला बनवून ऐश्वर्या घेऊन येते घरात. हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन असतो मुद्दाम घरातल्यांना त्रास देण्याचा. आता ती बाई घरात आलेली असते, सगळ्यांनाच मोठा प्रश्न पडलेला असतो. पार्वती तर जिवंत नाहीये, पण ही कशी येऊ शकते? पार्वती जिवंत कशी होऊ शकते? जानकी विचार करते की हा ऐश्वर्याचा प्लॅन तर नसेल ना? जानकीच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. त्यानंतर ती बाई तिथेच बसून असते. सुमित्रा, जानकी, नाना, ऋषिकेश सर्वजण तिला प्रश्न विचारत असतात. इकडे ऐश्वर्याला फोन येतो. ऐश्वर्या ही रूममध्ये येते आणि रूमवर फो रूममध्ये फोनवर बोलत असते. तिच्या ना वडिलांचा म्हणजेच सयाजी विखे पाटलाचा फोन आलेला असतो. आता ती म्हणते, डॅडा डॅडा इकडे मस्तपैकी पिक्चर चालू आहे, फ्रीमध्ये पिक्चर बघते मी. मी एक पार्वती म्हणून दुसऱ्याच बाईला घेऊन आली आहे. आता ती बाई या सुमित्राच्या नाकावर टिचून या घराचे सगळे पेपर्स घेणार आहे आणि मला देणार आहे. या घरात आता मी हक्क गाजवणार आहे. ती बाई सगळ्यांना या घरात त्रास देणार आहे. सुमित्राची सवत बनून सुमित्राच्या डोक्यावर बसणार आहे आणि ऋषिकेश आणि जानकीला पण त्रास देणार आहे. ती सगळं माझ्या सांगण्याप्रमाणे करणार आहे. आता तेवढ्यात आजी तिथे आलेली असते आणि आजी हे सगळं बोलणं ऐकते. ऐश्वर्या म्हणते, डॅडा आता खूप मजा येणार आहे, तुम्ही आता बघतच बसा या रणदिव्यांची मी कशी वाट लावते, मला त्रास देतात काय. आता ऐश्वर्या फोन ठेवते आणि आजीने सगळं मागून बोलणं ऐकलेलं असतं. आजी टाळ्या वाजवते आणि म्हणते, वा वा ग गुंडी वा, मी तुला काय मानलं होतं आणि तू काय निघालीस. अगं तू फोनवर बोलायला आलीस म्हणून मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं, म्हणून मी तुझ्या पाठोपाठ इथे आली आणि आली आणि ऐकते तर काय, मोठा धक्काच बसला मला. अगं तू त्या जानकी ऋषिकेशला त्रास दे, पण माझ्या मुलीला तू त्रास देण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. तू असा विचार करत असशील, असा प्लॅन करत असशील, असा कधी मी विचारसुद्धा केला नव्हता. तू माझ्या मुलीला सुमित्राला कधीच त्रास द्यायचा नाही. तिने काय गे बिघडवलं आहे तुझं? ती नेहमीच तुझी साथ देते. अगं ती माझी मुलगी आहे, माझ्या मुलीला त्रास झालेला मी सहन करू शकत नाही. नाहीतर मी आत्ताच्या आत्ता जाऊन तुझं पितळ सगळ्यांसमोर उघडं करेन. ती कोण आली आहे ना बाई, तिला आत्ताच्या आत्ता घरातून जायला सांग. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही नाही जायला सांगणार. तेव्हा आजीला राग येतो. आजी ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी आता मजल खूपच वाढत चालली आहे. तुला काय वाटतंय मी तुला तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देईन? अजिबात नाही. आता प्रश्न माझ्या मुलीच्या आयुष्याचा आहे. माझ्या मुलीला त्रास देण्यासाठी तू त्या बाईला घेऊन आली आहेस. कोण कुठची ती बाई? ती तर पार्वती पण नाही आहे आणि पार्वती कधीच गेली आहे हे घरच्यांना माहीत आहे. तुला काय वाटलं तिला पार्वती म्हणून हे घरचे स्वीकारतील आणि घराचे पेपर तुझ्या हातात देतील? ते कधीच शक्य होणार नाही. ती जानकी काय एवढी मूर्ख नाही आहे.
आणि जर माझ्या मुलीला त्या तिने त्रास दिला, त्या बाईने, तू आणलेल्या त्या खोट्या पार्वतीने, तर मग मी त्या बाईलाच चांगला धडा शिकवेन, नंतर लगेच तुला शिकवेन, लक्षात ठेव. असं म्हणून आजी निघून जाते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, या म्हातारीला माझा डाव कळला, या ही म्हातारीने माझ्या प्लॅनची वाट लावली नाही म्हणजे झालं. ह्या म्हातारीला ना काहीतरी आता चांगलंच शिकवावं लागणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.